मी प्रतिभा जाधव पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल टॉप स्टिचिंग मराठीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फ्रंटची ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत, तीही एकदम लेटेस्ट व ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. ती आजकाल खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर त्याआधी चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे व तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. तर इथे आपण काय केलेलं आहे, बॅक cutting करून घेतलेला आहे साडे पंधरा इंचावर, खालच्या साईडनी साडेतीन इंचावरती मार्क करून घेतला आहे व उभी लायनिंगची रेष दिलेली आहे बघा. तर बरोबर साडेतीन इंच मी सोडलेला आहे. तर आणि या साईडला आपण काय घेतलं आहे, शोल्डर घेतलेला आहे सा सहा इंच व मुंढा आपण तेवढाच घेतलेला आहे सहा इंच, फक्त इथे मी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर या लाईनवरती आपण काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस लूजिंग अर्धा इंच प्लस शिलाई मार्जिन दीड इंच, तर अशा पद्धतीने आपण टाकायचं आहे बघा. तर इथे मी टाकून घेतलेला आहे व खालच्या साईडला छातीचा चौथा भाग प्लस एक इंच प्लस शिलाई मार्जिन दीड इंच, तर अशा पद्धतीने इथे मी टाकून घेतलेला आहे. तर आता आपलं टाकून झाल्यानंतर मी ती लाईन देऊन घेतलेली आहे, सरळ जी असे आहे ती, तर आपलं देऊन झालेलं आहे पहा. तर आता काय करायचं आहे, इथला जो मधला जो आपण लाईन दिलेली आहे मधली, ती आता आपण cutting करून घेणार आहोत बघा. तर एकदम सावकाश पद्धतीने कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर आता आपली इथे कट करून झालेली आहे. तर दोन्ही पार्ट आपले वेगवेगळे झालेले आहेत. तर इथे मी ही पट्टी साईडला ठेवत आहे बघा. आणि आता काय करायचं आहे, हे जे आपला फ्रंटचा जो पार्ट आहे त्याच्यावरती आपण गळ्याचं माप टाकणार आहोत. तर गळ्यासाठी खालच्या साईडनी अडीच इंच टाकायचं आहे व गळा उंची जी आहे ती सहा इंच टाकणार आहोत आपण. जर तुम्हाला अजून जास्त खाली किंवा डीप हवं असेल तर तुम्ही थोडंसं साडेसहा किंवा सात पण घेऊ शकता, पण मला सहापर्यंत ठीक आहे, जास्त मला डीप नको आहे. मग या साईडने आपण तीन इंच घेणार आहोत, थोडा डीप हो होण्यासाठी, किंवा जर डीप नको असेल तर अडीचच घ्यायचं आहे. तर इथे आपण आता बॉक्स करून घेणार आहोत. बॉक्स करून घ्यायचा आहे, एकदम झालेला आहे आता आपला बॉक्स तयार. आणि आता काय करायचं आहे, आपण शेप देणार आहोत गळ्याचा. तर आपण पान गळ्याचा शेप देत आहोत बघा. तर इथे आपण शेप दिलेला आहे बघा, किती छान व्यवस्थित शेप आलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. तर गळा नेहमी कट करताना कैचीचं जे पुढचं जे टोक असतं त्यांनी करावा, म्हणजे कसं होतं गळा एकदम फिनिशिंगनी व्यवस्थित कट होतो. तर पाठीमागनं आपण केलं तर थोडंसं व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा व्यवस्थित गळा cutting झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते घ्यायचं आहे. तर ते आपण आता हातरून घेणार आहोत त्याच्यावरती. आता अंथरून घेतल्यानंतर तो जो आपला अस्तरचा कपडा आहे तो आपण याच्यावर टाकून घेणार आहोत.
आता आपण तो कपडा टाकून घेऊयात. तर बघा मी इथे तो कपडा टाकून घेतलेला आहे. आता याला काय करायचं आहे, पिन अटॅच करून घ्यायची आहे मध्यभागी, म्हणजे काय होतं आपलं स्टिच करताना हलणार नाही. तर मी इथे मिडलला अशी एक पिन लावून घेतली आहे. तर तुम्ही पण कोणतेही कापड वगैरे जोडताना अशा प्रकारे पिन्स लावत जा, म्हणजे व्यवस्थित येतं. आता आता आपण गळ्याला जे आहे ते स्टिच करून घेणार आहोत बघा. तर स्टिच करायचं आहे एकदम गळ्याला जेवढा आपला दाब आहे तेवढं धरून बरोबर शिलाई मार्जिन तेवढं घेऊन टीप द्यायची आहे. तर आता आपण फिरवत व्यवस्थित टीप घ्यायची आहे. गळ्याला टीप देताना नेहमी सावकाश व्यवस्थित द्यावी, कारण की ते खूपच हे होतं गळ्याला असं फिरवत वगैरे टीप द्यायची असते. तर आता बघा आपण एका साईडची टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्याही साईडची टीप देऊन घेणार आहात आहोत बघा. तर आता मी या साईडचीही टीप आता देऊन घेत आहे बघा. तर आता इथे आपली टीप जवळजवळ होतच आलेली आहे बघा. तर आता अशा पद्धतीने आपली टीप पूर्ण देऊन झालेली आहे. तर आता मी तो धागा आहे तो कट करून घेत आहे. आणि आता काय करायचं आहे, आपण ते प्लेन करून घ्यायचं आहे व्यवस्थित अंथरून. आणि आता आपण गळ्याचा जो मधला जो पॅच आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर तशाच पद्धतीने मागाशी सांगितल्याप्रमाणे कैचीच्या पुढच्या भागानेच कट करायचा आहे गळा, म्हणजे व्यवस्थित कट होतो, व्यवस्थित कट होतो. तर आता आपण कट केल्यानंतर मध्ये जे हे आहेत नॉच, ते नॉच देऊन घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आपला गळा जो आहे तो व्यवस्थित फिनिशिंगने बसतो. त्याच्यामुळे हे नॉच द्यायला नेहमी कोणत्याही प्रकारचा गळा स्टिच करत असताना तुम्ही हे नॉच द्यायला विसरायचं नाही. तर आता आपण हा गळा जो आहे तो पलटवून घेणार आहोत बघा. तर आता आपला पलटवून झालेला आहे. तर बघा तुम्ही एकदम सुंदर असा मस्त तयार झालेला आहे गळा, खूपच छान आपला आकार किंवा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर गळा तयार झालेला आहे. तर आता यापुढे काय करायचं आहे बघा, आता आपण जे आहे तो टक्स देऊन घेणार आहे. खालच्या साईडला आपण जे टक्सचं मार्किंग करायचं आहे त्यासाठी आपण साडेचार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे खालच्या साईडला, व वरतीही उभ्या उभंसुद्धा आपण तेवढंच टक्स आपण घेणार आहोत साडेचार इंचाचा. तर साडेचार इंचवरती एक मार्क करून घ्यायचा आहे व आपला टक्स जो आहे तो आपण आखून घेणार आहोत आता. तर बघा आता मी आहे ना इथे टक्स आखून घेणार आहे बघा. तर मी आता टक्स आहे तो आखून घेत आहे बघा.
तर माझा थोडा स्किप झाला होता आखताना, तर इथे बघा माझा तयार झालेला आहे, स्टॉप झाला होता व्हिडिओ, तर इथे तयार आहे. तर आता आपण काय करणार आहोत, याला स्टिच करून घ्यायचं आहे बघा. तर आता आपण ह्याला स्टिच करून घ्यायचा. नेहमीचे जे टक्स असतात, टक्स आपण बॅकचं जसं स्टिच करून घेतो त्याच प्रकारे एकदम सावकाश पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर आपला हा जो आहे तो आता आपण स्टिच करत आहोत बघा. तर आता या पद्धतीने सेम दुसऱ्याही साईडचा टक्सला पण आपण टिप मारून घेणार आहोत. आता इकडचाही बघा मी घेत आहे टिप मारून. तर आता इथेही तशाच पद्धतीने टक्स ठेवलेला आहे आपण. तर आता इकडेही मी टिप मारत आहे बघा. तर आता आपली टिप जी आहे ती देऊन झालेली आहे बघा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपले फिनिशिंग सहित झालेलं आहे टक्स मारून. तर आपले टक्स ही खूप व्यवस्थित आलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपलं जे कापड आहे ते सर्व व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे आणि प्लेन करून घ्यायचं आहे एकसारखं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आता प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला <clears throat> खालच्या साईडनी आणि इकडे मुंड्याच्या साईडनं अशा क्रॉस अशा आपल्याला प्लेट घ्यायच्या आहे. तर त्यासाठी काय करायचं, मध्ये जो गळा आहे त्याला आपण लाईनिंग देऊन घ्यायची आहे सरळ, जे की गळ्याला स्ट्रेट अशी लाईनिंग दिलेली आहे आपण. तर आता आपण याचा प्लेट्स टाकून घेणार आहोत बघा. तर इथे बघा मी अशा प्रकारे प्लेट्स घेत आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सावकाशपणे व्यवस्थित प्लेट्स <clears throat> घ्यायचे आहेत आणि त्याला आपण एका साईडला पिन अटॅच करून घेणार आहोत बघा. जे की टाचणी असतं म्हणजे आपला जो गळा आहे तो एकदम व्यवस्थित बसणार आहे. व दुसऱ्याही साईडला आपण अशीच पिन्स लावून घेणार आहोत. तर अशा ज्या आहेत त्या पुढच्या पण सगळ्या प्लेट्सला अशाच प्रकारे आपण पिन्स लावून घेणार आहोत बघा. तर मी आता इथे दुसरी ही प्लेट प्लेट घेत आहे बघा. तर तुम्ही बघू शकता त्याचप्रमाणे आपण दोन्ही साईडला आता पिन्स लावणार आहोत बघा. तर मी आता ते जरा स्विक व्यवस्थित प्लेन करून घेत आहे, म्हणजे आपलं जास्त हलायला नको किंवा व्यवस्थित झाल्या पाहिजेत प्लेट्स. जर व्यवस्थित झाल्या तर एकदम सुंदर असं खूप छान दि दिसायलाही व्यवस्थित दिसतं. तर मी आता दुसऱ्याही प्लेटशी अटॅच करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खूप असं छान असं व्यवस्थित आपण जर काम फिनिशिंग सहित आत्ता स्टार्टपासूनच व्यवस्थित करून घेतलं तर ते व्यवस्थित दिसणार आहे. म्हणून इथे थोडं काळजीपूर्वक प्लेट्स घ्यायचे आहेत. तर बघा आता मी ही तिसरी ही प्लेट घेत आहे बघा. तर इथे पण आपण त्याच प्रकारे पिन्स लावून घेत आहोत बघा. मुंड्याच्या साईडलाही लावलेले आहे व खालच्या ज्या कमरेच्या साईडला पण आपण इथे प्लेट्स लावून घेणार आहोत बघा. तर इथे आता मी पिन लावत आहे बघा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहे एकदम मस्त. तर आता याही साईडच्या आपण प्लेट्स हे करून घेणार आहोत बघा.
तर मी आता इथे प्लेट्स करून घेत आहे बघा. इकडच्या साईडच्या सुद्धा त्या तिकडच्या ज्याप्रमाणे घेतल्या सेम त्याच पद्धतीने आपण इकडच्याही प्लेट्स घ्यायच्या आहेत. <clears throat> तर इकडेही आपण मुंड्याला व कमरेच्या साईडला पिन्स लावून घ्यायचे आहेत बघा. इकडे पण मी लावलेली आहे. आता मी खालच्याही साईडला नंतर क्लिप लावून घेणार आहे बघा. तर आता इकडेही मी क्लिप लावून घेतलेली आहे बघा. तर झालेल्या अशा प्रकारे आपण सेम दुसरी पण प्लेट घ्यायची आहे. जेवढ्या तिकडे घेतल्या आहेत तेवढ्याच प्लेट आपण याही साईडला घेणार आहोत. कमी किंवा जास्त इकडे असं करायचं नाही, सेम तेवढ्याच तीन तीन प्लेट्स आपण घेतलेल्या आहेत. तर आता इकडेही मी दुसऱ्या प्लेट्सला पिन्स अटॅच करून घेत आहे बघा. तर आता इकडची पिन अटॅच करून झालेली आहे. आता याही साईडची प्लेन व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मग इकडची ही प्लेट्स लावून घ्यायची आहे. तर हे इकडची पण आपली प्लेट लावून पिन लावून झालेली आहे बघा. तर आता याही साईडची आपण प्लेट्स करून घेणार आहोत तिसऱ्या नंबरची. तर तिलाही आपण अशाच प्रकारे पिन्स अटॅच करून घेणार आहोत. तर आता इथे पिन्स आपण अटॅच करणार आहोत बघा. या साईडून व खालच्या कमरेच्या साईडून सुद्धा अटॅच करून घेणार आहोत. तर आता आपण हे पिन्स या साईडला लावलेले आहे, इकडचेही लावून घ्यायचे आहे. तशा पद्धतीने आपण व्यवस्थित बघू शकता किती सुंदर दिसत आहे. खूपच छान लुक आलेला आहे. तर आता आपण हे जे आता बॅकला पलटवून घ्यायचं आहे. बॅकला पलटवून घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण हे कट करून घेणार आहोत. तर आता मी पलटवून घेतलेलं आहे आणि आता जे हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते पूर्णपणे कट करून टाकायचं आहे. जेवढं एक्स्ट्रा आपलं राहिलेलं आहे म्हणजे आपण नेहमीचं जसं सॉरी आपण स्टिच करून घेणार आहोत अगोदर आणि मग आपण कट करून घेणार आहोत बघा. तर आता मी कट करून स्टिच करून घेत आहे सॉरी. तर आता बघा मी स्टिच करून घेत आहे. ज्या या ज्या प्लेट्स आहेत त्याच्या आपण टाचण्या एक एक करून काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स ज्या स्टिच करताना सोपं जाणार आहे. तर मी आता इथून खालून जे आहे ते एका प्लेटची पिन काढून घेत आहे आणि आता मी परत एकदा स्टिच घेत आहे बघा. तर आता मी अशाच त्या पुढच्या पण आपल्या ज्या पिन्स आहेत त्या काढून सावकाशपणे व्यवस्थित प्लेन करून आपण टीप देऊन घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. तर आता बघा आपल्या पिन्स काढून झालेल्या आहेत व इथले आपण स्टिच देऊन घेतलेले आहे. आता आपण पूर्णपणे स्टिच करून घेत आहोत बघा. तर आता आपण सरळ खाली उभी पण टीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण आपल्या त्याही साईडच्या ज्या प्लेट्स आहेत तिथल्या पण प्लेट्सचं स्टिच घेताना व्यवस्थित पिन काढून प्लेन करून मगच स्टिच घ्यायचे आहे. तर आता खालच्याही साईडला आपण टीप घेणार आहोत बघा.
तर इथे आता आपण आपल्या पिन्स आहेत बघा, त्याच्या पण पिन्स आपण एक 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 करून एक एक काढून घेऊन मग आपण टिप देणार आहोत बघा. तर आता मी इकडची प्लेन करून घेत आहे बघा आणि व्यवस्थित आता टिप घेत आहे बघा. अशाच प्रकारे पुढच्याही प्लेट्स मी ज्या आहेत त्या सरळ व्यवस्थित टिप मारून घेणार आहेत. तर तुम्हाला पण असं म्हणजे स्टिच करताना काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता की कशा प्रकारे. तर आपल्या चॅनलवर सुद्धा खूप सारे व्हिडिओज जे आहेत ते अवेलेबल आहे, तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये खूप फिनिशिंग वगैरे येऊ शकते, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की जाऊन बघा. तर व्हिडिओ म्हणजे आपल्या टेलरिंग संबंधाचे खूप सारे व्हिडिओज अपलोडेड आहेत, तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्या लिंक ही मी काही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि जर तुम्हाला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. तर मी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये त्याचे उत्तरं देईन. मला जसं <clears throat> possible होईल तसं मी नक्की तुम्हाला उत्तर देईन व सर्व समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर आता आपल्या जे आहे ते टिप बघा देऊन झालेली आहे. आता याही साईडच्या ज्या प्लेट्स आहेत, पिन्स आहेत, त्याही आपण व्यवस्थित प्लेन करून घ्यायच्या आहेत व आणि त्याला आपण हे करून घेणार आहोत, काढून घेणार आहोत त्या आपण पिन्स. आता इथे आपण टिप देऊन घेणार आहे शोल्डरच्या इकडे पण मुंड्याच्या साईडला पूर्ण अशी आता आपली जवळजवळ पूर्ण होतच आलेली आहे टिप देऊन, तर व्यवस्थित झालेली आहे एकदम. तर बघू शकता इथं आपलं पूर्ण टिप देऊन झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जो राहिलेला जे कापड आहे ते आपण आता व्यवस्थित कट करून घेणार आहोत. अगोदर तुम्ही बघू शकता किती छान एकदम प्लेन अशी स्टिच करून झालेली आहे, आपलं एकदम व्यवस्थित दिसत आहे. तर आता आपण राहिलेलं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते हळूहळू आपण कट करून घेणार आहोत. एकदम सावकाशपणे जे जेवढं राहिलेलं आहे तेवढंच कट करायचं आहे. इथेही कट करताना तुम्ही सावकाश पद्धतीने कट करायचं आहे. तर याही साईडचं आपण खालच्या साईडचंही फॅब्रिक जे आहे ते एक्स्ट्राचं तेही मी इथे कट करून घेणार आहे बघा. तर मी आता इथे कट करून घेतलेलं आहे खालच्या साईडून. आता इकडच्या साईडला जे आहे ते पण आपण कट करून घेणार आहोत. थोडंसं वरती आहे माझं आणि तिकडचंही मी कट करून घेतलं बघा.
तर आता मुंड्याच्या साईडने पण आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आपल्या प्लेट्स पण बसलेल्या आहेत, कुठेही आपल्या ह्याच्यामध्ये घोळ नाही झाला किंवा असं. आता तुम्हाला मी पर नंतर उलटसुद्धा करून दाखवते, म्हणजे सरळ बाजूने, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की किती फिनिशिंगने एकदम सुंदर अशा बघा तुम्ही इतक्या सुंदर अशा मस्त प्लेट्स आपल्या आलेल्या आहेत, खूपच छान आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर बघा आता इथे काय करणार आहोत आपण, इथे जी आपली ही आहे दुसरं जे आपली पट्टी आहे ते आपण घेणार आहोत. आता या पट्टीला जे मेन फॅब्रिक आहे ते पण तेवढ्याच मापाचं काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर ते सरळ बाजूला टाकून द्यायचं आहे व सरळ एक टीप देऊन घ्यायची आहे. तर आता मी बघा इथे टीप घेत आहे बघा. तर आता मी टीप घेणार आहे. तर चला आपण टीप घेऊया. तर तुम्ही बघू शकता सावकाशपणे टीप घ्यायची आहे आणि आपण टीप देऊन झाल्यानंतर त्याला दाब टीप पण देऊन घेणार आहोत. तर दाब टीप पण कशा प्रकारे देऊन घ्यायचे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर आता मी फोल्ड करून फोल्ड करून घ्यायचं आहे व सरळचे आपलं कडे टोक ह्याच्यावरती आपण टीप मारून घेणार आहोत आणि मग आपण त्याला टीप देऊन घेऊयात आता. तर चला याला पण आपण लगेच टीप देऊन घेऊयात. तर अशा पद्धतीने मी इकडची सुद्धा टीप देऊन घेत आहे बघा. आता टीप देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, पूर्ण झालेली आहे आपली टीप. तर आता जे आहे ते आपलं जे मेन जे आपला पुढचा फ्रंटचा जो भाग होता तो इथे आपण घेणार आहोत आणि याला पण आपण सेंटर देऊन घ्यायचा आहे बघा. तर मी इथे आता ह्याचा सेंटर देऊन घेत आहे बघा. म्हणजे आपल्याला काय होतं, म्हणजे मन मध्ये जे आहे ते हे नेहमी आपण करायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा मिडलपासून जॉईन करायचं असतं तेव्हा सेंटर देऊन नेमकं त्याच ठिकाणी आपल्याला व्यवस्थित जॉईंट करता येतं, म्हणून आपण ते असं जॉ जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, हे नेहमी लक्षात ठेवायचं की उलट्या बाजूने आपल्याला ते कुठली कापड त्या लक्षात ठेवून व्यवस्थित लावायचं. कधी कधी काय होतं उलटं होतं, त्याच्यामुळे मग आपल्याला खोलतही बसावं लागतं. तर इथे नेहमी काळजीपूर्वक आपण हे करायचं आहे. तर मी आता बघा उलट्या साईडने जॉईंट करून घेतलेला आहे बघा. तर जॉईंट करून घेतल्यानंतर याचाही मी इथे या साईडला अर्धा इंच कमरेच्या बाजूला मी खालून देऊन घेतलेला आहे आणि आपला जो टक्स आहे तिथून आपण क्रॉस असं लाईन द्यायची आहे. तर हे नेहमी करायचं, ह्याच्यामुळे काय होतं आपलं जे शोल्डर वगैरे उतरणार असं याचा प्रॉब्लेम येतात. आता ह्या हे तुम्ही आता मी कट करून दिल क केल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं फरक दिसतो. तर हे थोडंसं कापड खाली येतं या साईडून, म्हणजे ज्यावेळेस आपण कट करतो त्यामुळेच एकदम स्ट्रेट लाईनमध्ये होऊन जाणार आहे बघा. तुम्ही आता इथं तुम्ही बघू शकता किती फरक दिसत आहे, सरळ एकदम सरळ झालेला आहे.
तर आता आपण हे जे आहे ते मिडलला मिडल लावून घेणार आहोत आणि त्या ह्याचाही मिडलचा सेंटर काढून घ्यायचा आहे, जो की आपला फ्रंटचा जो वरचा भाग आहे त्याचा पण आपण ने सेंटर काढून घेतलेला आहे. आता सेंटर काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती जी आपली पट्टी आहे ते आपण अटॅच करायची आहे. तर ते सेंटरला सेंटर जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन केल्यानंतर आपण सरळ टीप देणार आहोत. तर टीप आपण देऊन घेत आहोत बघा, एकदम ऑल पूर्ण ह्याला टीप देऊन घ्यायची आहे बघा. तर आता मी टीप देत आहे बघा. तर इकडचे जे आहे ते आता टीप आपली घ्यायची होतच आली आली आलेली आहे बघा, एकदम थोडी राहिलेली आहे. तर व्यवस्थित अशा दोन्ही कप कापड व्यवस्थित धरून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपलं मागे पुढे किंवा सरळ एकसारखं यायला पाहिजे, त्याच्यामुळे ते ते काळजी घ्यायची आहे. तर आता आपण हे जे आहे ते वरच्या साईडनी आपण वरती दाबटीप देऊन घेणार आहोत. उलट बाजूलाच दाब दाबटीप मगाशी ज्याप्रमाणे आपण दाबटीप घेतली सेम त्याचप्रमाणे आपण दाबटीप घेणार आहोत बघा. तर आता मी सरळ सरळ दाबटीप घेतलेली आहे बघा. तर आपली दाबटीपसुद्धा देऊन झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, आपण हा जो फ्रंटचा जो मेन फॅब्रिक आहे ते आपण फोल्ड करून आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देऊन घेतल्यानंतर त्याला आपण असं फोल्ड करून टाकायचं आहे व आपण स्ट्रेट अशी सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. पण वरतीमध्ये आपण लक्षात ठेवायचं आहे, आपलं जर कापड कुठे आपलं नेमकं शेवट खालचं जे आहे ते बाहेर वगैरे राहायला नको, त्याच्यामुळं काळजीपूर्वक आपण इथे करून घ्यायचं आहे बघा. तर इथे आम्ही करून घेतलेला आहे. पण त्याआधी आपण काय करणार आहोत, ह्याला जे आहे ते लेससुद्धा अटॅच करून घेणार आहोत बघा. अशी तुम्हाला जशी आवडते तशी ही खूपच छान दिसते लेस ॲक्च्युली, म्हणून मग मी इथे ही लेस अटॅच करून घेणार आहे. तर लेस आता आपण अटॅच करून घेऊयात अगोदर, आणि मग जो आहे तो खालचा तो फोल्ड आपण त्याच्यावर फोल्ड करून आपण त्याची पण टीप घेणार आहोत. तर आता आपण तुम्ही बघू शकता लेस लावल्यानंतर काय मस्त लुक आलेला आहे ब्लाऊजला, एकदम सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे. तर पहा आता आपण लेस आता आपली जवळजवळ स्टिच करून होतच आलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण टीप देऊन झालेली आहे बघा. तर आता आपण कट करून घ्यायचं आहे जे राहिलेली लेस आहे ती, आणि मगाशी ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे सेम आता आपण टीप देऊन घेणार आहोत बघा. तर अशाच पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे मी ऑलरेडी. तर त्या फोल्डला सरळ सरळ त्या ह्या त्या कपड्यावर व्यवस्थित फिनिशिंगसहित टीप मारून घ्यायची आहे. तर आपली आता टीप मारून झालेली आहे. आता ब सॉरी आपण मारून घेत आहोत बघा. तर आता आपण सावकाशपणे टीप मारून घेणार आहोत बघा. तर आपण इथे टीप मारत आहोत. तर ते खालचं लेसचं जे आहे तो थोडंसं बाहेर जेवढं राहायला पाहिजे ते दोन्ही व्यवस्थित धरून मग त्याच्यावर जेवढं आपल्याला हवं आहे तेवढंच बाहेर राहायला हवं, अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. वरचं जे कापड आहे ते जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं ते फोल्ड केलेलं कापडसुद्धा आपलं स्टिच करून होत आलेलं आहे, जवळजवळ आपलं पूर्ण झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे बघा एकदम व्यवस्थित लेसही बाहेर दिसत आहे. तर एकदम सुंदर असा आपला ब्लाऊज पॅटर्न तयार आहे. तर बघा किती छान एकदम फिनिशिंग सहित इतका मस्त असा ब्लाऊज आपला तयार आहे. तर तुम्हाला ही blouse design, front blouse design कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आवडली असल्यास तुम्हाला ही आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. व्हिडिओला एक लाईक मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. आणि तुमचं जे नोटिफिकेशन आहे बाजूचं बेल आयकॉन ते पण दाबून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओची माझ्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा येणार आहे व तुम्ही तो व्हिडिओ सर्वात अगोदर पाहू पाहू शकता.
अशी
आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
एक छान
तर चला मग आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच.
व्हिडिओला. तर बघा.
पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद. आता इथे मी बघा एक मणी ठेवून घेतलेला आहे, त्यामुळे तर ब्लाऊजला एवढा सुंदर असा लुक आलेला आहे, तर खूपच छान झालेला आहे आपला ब्लाऊज.